विमान दुर्घटनेतील मृतांची संख्या 270 वर, 4 वैद्यकीय विद्यार्थ्यांसह निवासी डॉक्टरांच्या 6 नातेवाईकांचाही मृत्यू. अहमदाबाद विमान दुर्घटनेत एकूण 270 जणांचा मृत्यू. मृतांमध्ये महाराष्ट्रातील 15हून अधिक जणांचा समावेश. अपर्णा महाडिक, मैथिली पाटील, दीपक पाठक आणि रोशनी सोनघरे हे 4 क्रू मेंबर्सही मृत्युमुखी. अहमदाबाद विमान दुर्घटनेनंतर 2 पैकी एक ब्लॅक बॉक्स सापडला. लवकरच होणार दुर्घटनेच्या कारणांचा उलगडा. दुसऱ्या ब्लॅक बॉक्सचा तपास सुरू. पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून अहमदाबादमधील विमान दुर्घटनास्थळाची पाहणी. शासकीय रुग्णालयात जाऊन जखमींची विचारपूस. लंडनच्या भूमी चौहान यांची फ्लाईट 10 मिनिटांनी मिस झाल्याने अपघातातून बचावल्या. अपघाताची बातमी कळताच भूमी यांनी मानले देवाचे आभार. महापालिका निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादींची युती होण्याची शक्यता. अजित पवार यांच्या पक्षाचा पर्याय खुला. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीची भूमिका. आघाडीबाबत महाविकास आघाडीत काहीच चर्चा झाली नसल्याची सूत्रांची माहिती. ठाकरे कुटुंब एकत्र यावं यासाठी आमच्या शुभेच्छा. उद्धव ठाकरे यांनी बोलावलं तर मीही भेटायला जाईन. संजय शिरसाट यांच्या वक्तव्याची सर्वत्र चर्चा. कांदिवलीत भाजप कार्यकर्त्यांच्या 2 गटात तुफान हाणामारी. आशिष शेलारांसमोरच 2 गट भिडले. भाजपच्या 2 गटातील अंतर्गत वाद चव्हाट्यावर. कर्जमाफीबाबत 2 दिवसात समिती नेमणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची फोनवरून बच्चू कडूंना माहिती. उपोषण मागे घ्या, पालकमंत्री बावनकुळेंची विनंती. तर कार्यकर्त्यांशी चर्चा करून उद्या निर्णय घेणार, कडूंची भूमिका. Nashik च्या सातपूर येथील नीलकंठेश्वर मंदिरातील दानपेटीवर चोरट्यांचा दुसऱ्यांदा डल्ला. चोरांना जेरबंद करण्याचं Nashik पोलिसांसमोर आव्हान. राज्यात पुन्हा पावसाला सुरुवात. मुंबईत पुढील 4 दिवस पावसाचा इशारा. तर पुण्यासह कोल्हापूर, Sindhudurg, संभाजीनगरमध्येही जोरदार पर्जन्यवृष्टी. राज्यात अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा धुमाकूळ. Washim च्या मंगरुळपीर बाजार समितीत शेकडो क्विंटल शेतमाल भिजला. तर पैठणमध्ये केळीच्या बागेचं नुकसान. साईच्या भाविकांसाठी दिलासादायक निर्णय. फुलहार प्रसाद बंदी उठवली. भाविकांसाठी नवीन नियमावली लागू. प्रवेशद्वारावर लागणार बिल पावती. इराणची राजधानी तेहरानवर इस्रायलकडून फायटर प्लेनद्वारे हल्ला. इराण प्रत्युत्तर देण्याच्या तयारीत. इस्रायलमध्ये आणीबाणी घोषित.